क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती जी एम संस्थेच्या वतीनं लाडूंचे वाटप करून उत्साहात साजरी करण्यात आली.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बुधवार पेठेतील जी एम कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस जी एम संस्थेचे माजी उत्सव अध्यक्ष आप्पासाहेब बागले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. शाळा क्रमांक एकवीस मधील लहान मुला मुलींना लाडूंचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी जी एम संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतामध्ये बालिका दिवस व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले या भारतीय समाजव्यवस्थेचा एक थोर समाजसुधारिका, शिक्षकतज्ञ, पहिला महिला शिक्षिका आहेत. क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांचे पती व सावित्रीबाई फुले यांनी मिळून एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाड्यामध्ये महिलांसाठी, मुलींसाठी पहिली शाळा काढून महिलांना शिक्षणाची दारे खुली केली. अशा या थोर समाजसुधारिकेस मी जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो व तमाम भारतीयांना सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, आप्पासाहेब गायकवाड, संतोष कदम, अभि क्षीरसागर, नेहाल क्षीरसागर, अझहर शेख, आप्पा शिंदे, पिंटू मेटकरी, अजय कोळेकर, युवा बनसोडे, सोहेल शिरसे, अभिनंदन गायकवाड, कदम, पवार यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी, पदाधिकारी, मित्रपरिवार उपस्थित होता.